सोलापुरातील हॉटेल प्रथम येथे शनिवारी सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत फेलोशिप बँक्वेट पार्टी नाईट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये आर्केस्ट्रा वन्स मोरच्या कलाकार आणि वादकांनी अनेक बहारदार गाणी सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर संदीप आडके आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी केलं होतं. तसंच मीडिया पार्टनर म्हणून A1 film and television स्टुडिओचे संचालक राजेंद्र पंडित यांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. या कार्यक्रमात सादर करण्यात आलेली बहारदार गाणी यासह उत्कृष्ट वाद्यवादन यामुळं कार्यक्रमात मोठी रंगत आली आणि कार्यक्रम बहारदार झाला. यावेळी गायक कलाकारांसह आर्केस्ट्रा वन्स मोरचे संचालक तसंच गिटार वादक डॉक्टर अनिल माने, सिंथेसायझर वादक विजय पाटणकर, ड्रम वादक अनिल, गायिका भाग्यश्री चव्हाण आणि श्रीमती शेंडगे, गायक सचिन लोंढे आणि महेश चव्हाण, निवेदक गोपाल तसंच या कार्यक्रमाचे संयोजक प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके आणि त्यांच्या पत्नी आदींनी सहभाग घेतला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.